सह्याद्री साखर कारखान्याची निवडणूक ही सहकाराची निवडणूक, त्याचे सभासद आहेत, तर ते सभासद दर पाच वर्षांनी आपलं नेतृत्व निवडतात, संचालक मंडळ निवडतात, त्यातला मग चेअरमन होतो आणि कारखाना चांगल्या पद्धतीने चालवायचा प्रयत्न करतो. ठीक आहे, राजकीय प्रक्रिया नाही आहे ही निवडणूक, काही राजकीय पक्ष लढवत नाही आहे. तुम्ही विचारलं की माझ्या काही सहकाऱ्यांनी काही वक्तव्य केलेलं आहे की आम्ही काँग्रेस पक्षानं माझ्या उपस्थितीमध्ये बैठक घेऊन आम्ही एका विशिष्ट पॅनलला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतल्याचं वक्तव्य केलं. ते अगदी टोटली दिशाभूल करणारे खोटारडं वक्तव्य आहे. मी कुठल्या या बाबतीत कुठलीही भूमिका घेतली नाही. मी कुणालाही माझं वकीलपत्र दिलं नाही की तुम्ही माझी बाजू लोकांच्या समोर जाऊन मांडा, तुम्ही करा म्हणून. मी माझी बाजू मांडायला समर्थ आहे. तर जे कोणी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते माझ्या नावाचाच खोटा आणि चुकीचा वापर करत असतील किंवा अ पॅनलला गट नेते काही ती वक्तव्य कराडमध्ये काही झालेली ऐकली मी, ही अगदी चुकीची वक्तव्य आहेत. पक्षाच्यामध्ये काही संबंध नाही आहे. प्रत्येक भागधारकानं, प्रत्येक शेअरहोल्डरनी कारखाना कसा चालेल, कारखान्याची आजची परिस्थिती काही चिंताजनक आहे, ती सुधारण्याकरता कोण त्यामध्ये योग्य भूमिका निभावू शकेल हा निर्णय घ्यायला कारखान्याचे सभासद समर्थ आहेत. त्यामध्ये कोणीतरी माझ्या वतीनं सांगायचं की मी असं सांगितलं वगैरे हे बिलकुल चुकीचं आहे. असं कोणी दिशाभूल करायचा, संभ्रम पसरवायचा प्रयत्न कृपा करून करू नये. मला जे काही सांगायचं असेल ते मी सांगेन लोकांना.
मग मला मला ते तोच प्रश्न आहे, तुमची भूमिका काय? ते तुम्हाला
आता मी मला मी सांगतो की मी काय कुठं
तुम्ही सक्रिय राहणार नाही का या?
मी सभासद आहे का? मी मी सभासद नाही आहे. फक्त एवढंच आहे की आपले सगळे जवळचे कार्यकर्ते त्या प्रक्रियेमध्ये आहेत. त्यांच्या घरातलं जर कारखाना चांगला चालला नाही तर लोकांचं नुकसान होतं, तर ऊस जात नाही, या सगळ्या प्रक्रिया आहेत. त्यामुळे लोक येऊन स्वाभाविकपणे तक्रार करतात, काहीतरी बद काही करा म्हणून सांगतात मला. आता ते त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. तर मी त्या ठिकाणी थोड्याशा प्रक्रियेमध्ये मला येऊन लोकांनी सांगितलं, तर मी त्या ठिकाणी भूमिका अशी घेतली, मला जो कोणी भेटायला येईल त्याला मी भेटलेलो आहे. कुठल्या गटाचा असेल, एकदा आला दोनदा आला, प्रत्येकाला भेटलो. कोणाला मी तुम्हाला भेटणार नाही सांगितलेलं नाही, कारण मी शेवटी लोकप्रतिनिधी होतो आणि लोकांची म्हणणी गाराणी ऐकून घेतली पाहिजे. प्रत्येकानं आपापलं मत मांडलं की आम्हाला समर्थन द्या, तुम्हाला समर्थन द्या. त्यामुळे मला माझी एवढीच विनंती आहे की माझ्या नावाचा गैरप्रचार, खोटा प्रचार कोणी करू नये. मला कुणी जर विचारलं काय सांगायचं मी सांगेन.
त्याच शेतकरी सभा.